नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आलेला आहे मित्रांनो आपण संभाजीनगरला. संभाजीनगरचा जो मेन एरियाचा बस स्टॉप आहे मित्रांनो, तिथे हा शॉप आहे यांचा. panipuri खूप फेमस असते मित्रांनो इथे. panipuri सायंकाळी खाण्यासाठी खूप गर्दी असते इथे. हे भैया panipuri खूप फेमस आहे यांचा, तुम्ही बघू शकता. त्यांचा मेन जो मार्केट आहे तिथे यांचं शॉप आहे. अतिशय गर्दी असते मित्रांनो इथे. आपण काय साठी आलेला आहे, आपला नंबर लागायचा आहे आता. तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण सर्व महाराष्ट्रातले तसेच ऑल ओव्हर इंडियातल्या सिटीमधले फूड कव्हर करत असतो मित्रांनो. गर्दी बघा मित्रांनो किती असते यांच्या शॉपला. तर आपल्याला फायनली आपला नंबर लागलेला आहे मित्रांनो लवकरच. Thank you मित्रांनो, आपल्याला सुरुवात.